मित्रांनो नमस्कार. आझाद गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये हैदराबाद आणि पतिरा एक महिन्याच्या आतले चार बोकड, दोन तोतापुरी शेळ्या आणि एक सिरोही शेळी. हे पहा, सुरुवातीला हे दोन पतिरा बोकड पहा, बाकी पुढे पाहूया. प्युअर पतिरा टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस दिवसाचे पिल्ला आहेत. हे दोन्ही बोकड आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण, व्हाईट आईज, मार्बल खूर, फुल गुलाबी, स्पॉटलेस मध्ये एकदम टॉप क्वालिटी. पंचवीस ते तीस दिवसाचे आहेत दोन्ही बोकड, प्युअर पतिरा. आणि यानंतर हे दोन बोकड पहा, अबलक हैदराबादी. हे पंधरा सोळा दिवसाचे पिल्ला आहेत हे दोन. हे पण दोन्ही बोकड आहेत. यांच्या आईच्या कानाची लांबी अठरा इंच, रुंदी आठ इंच आणि बापाच्या कानाची लांबी वीस इंच, रुंदी नऊ इंच. असे हे अबलक हैदराबादी दोन पिल्ला आहेत हे. आणि यानंतर ही तोतापुरी शेळी पहा, ही आहे एक ते दीड महिने गाभण, हैदराबादी ब्रीडरकडून गाभण आहे. मीटिंगचा व्हिडिओ उपलब्ध आहे. Pure Totapuri top quality. आणि यानंतर अजून एक तोतापुरी शेळी आहे, ही पहा, ही पण एक दीड महिना गाभण आहे. दोन्ही शेळ्या हैदराबादी ब्रीडरकडून गाभण आहेत. मीटिंगचा व्हिडिओ उपलब्ध आहे. क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटी प्युअर तोतापुरी. या दोन शेळ्या एक दीड महिना गाभण आहेत. आणि यानंतर ही पहा शिरोही शेळी, प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये. ही पण आठ दात फ्रेश, तिसरा वेत, दुधाला फुल आहे मित्रांनो. सोबत वीस पंचवीस दिवसाचा बोकडा आहे हिच्या. प्युअर शिरोही टॉप क्वालिटी, मोठ्या मापाची शेळी आहे ही. आझाद गोट फार्म, मुक्काम पोस्ट कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस एकोणीस चौतीस सदुसष्ट. या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.